संकपाळ साहेब, काल एक पालकमंत्र्यावर आपले कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यावर एक आरोप करण्यात आलेला होता सोशल मीडियाच्या माध्यमातून की पालकमंत्र्यांना गडहिंग्लजमध्ये तुम्ही पाहिलात का? काय सांगाल याच्यावर, तुमची भूमिका काय नेमकी?
पालकमंत्र्यांना पाहिलं का असं विचारणाऱ्या लोकांना मला विचारायचं आहे की पहिल्यांदा त्यांची ज्यावेळी सत्ता होती त्यावेळी त्यांचे जे पालकमंत्री होते ते कधी 2.5 वर्षात इकडे फिरकलेच नाही. बरं, नाही फिरकले तर नाही फिरकले, पण आज आमचे पालकमंत्री सगळ्या आरोग्य महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहेत, त्यामुळं महाराष्ट्राचा सगळा लोड त्यांच्यावर आहे आणि त्यामुळं आणि पालकमंत्रीपद त्यांच्याकडे असल्यामुळं त्यांना बाहेर सगळीकडं लक्ष देणं हे होतं आहे. त्यामुळं आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना इथं नेमलेलं आहे, कुणाची काय कामं असतील तर आम्ही करून द्यायला तयार आहे आणि करतच आहोत. त्यांनी असं सांगायचं आहे की मुश्रीफ साहेब इथे आमच्या आघाडीचे नेते आहेत, आमच्या युतीचे नेते आहेत, ते इथं बघत असताना सारखं सारखं तिन्ही इथं लक्ष घालण्यात काय फार मोठा विषय आहे का? आणि तिने सांगितलं की 100 कॉटला असं होतंय, 100 कॉटला, 100 कॉटचा विषय असा आहे की 100 कॉटला आता एवढं ऑल महाराष्ट्रात नंबर 1चं हे मिळालं, ते कुणामुळं मिळालं? आमच्या पालकमंत्र्यांनी, आरोग्यमंत्र्यांनी चांगलं काम केल्यामुळं ते नंबर मिळाला ना. आणि सर्व कर्मचारी असतील किंवा इथले पदाधिकारी असतील त्या सगळ्यांनी कामं केल्यामुळं ते मिळालेलं आहे. त्यामुळं पालकमंत्र्यांनी इथं येऊनच काम करायला पाहिजे असा काही विषय नाही आहे. त्यामुळे त्यांना आम्ही सांगितले की इकडे येण्यापेक्षा तुम्ही महाराष्ट्राचं नेते आहे, महाराष्ट्राचं सगळं हे करण्याची गरज आहे. आणि इथं मुश्रीफ साहेब एवढं चांगलं काम करत असताना तिने एवढं पण हे करण्याची काय आम्हाला आवश्यकता वाटत नाही. पण या लोकांना वाटत असेल, आता हिनी सांगितले की ते भाजीपालावाले आणि ते शेतात काम करणाऱ्या लोकांना राजकारणाचा काय गंध असणार आहे? ज्या राजकारणी लोकांना विचारलं असतं हिनी तर राजकारण्या लोकांनी सांगितलं असतं की पालकमंत्री यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे किंवा काय व्हायला पाहिजे. पालकमंत्री यायलाच पाहिजे अशातला काय विषय नाही आहे. पालकमंत्र्यांनी इथं जे काम चाललंय पालकमंत्र्यांच्यामुळंच चालू आहे आणि कुठलं काम राहिलेलं आहे असं दाखवून द्यावं, हे काम राहिलंय म्हणून. यांना या विरोधकांना कामच राहिलेलं नाही काय, म्हणून हे काहीतरी उठसूट आणि यांना आरोप करण्यासारखी जागाच राहिलेली नाही. त्यामुळे हे उठसूट आमच्यावर आरोप करत आहेत, म्हणजे पालकमंत्री आले नाहीत किंवा असं यांचं हे जे चालू आहे. आणि चॅनलवाल्यांनी पण या गोष्टींचं कुठेतरी भान ठेवलं पाहिजे की काय चाललंय आणि काय नाही. आणि तुम्ही चॅनलवाल्यांनी लोकांना प्रश्न विचारून त्यांना पाहिलं काय, यांना पाहिलं काय, ही काय योग्य पद्धत नाही आहे. याचा कुठेतरी विचार व्हायला पाहिजे आणि याचं कुठेतरी हे करण्याची गरज आहे.
एकंदरीत तुमचं म्हणणं आहे की काल जो सोशल मीडियावर झाला तो एक टाईपचा स्टंट होता.
हो, स्टंटच आहे, दुसरं काय.
संजयदा, त्याच पद्धतीने या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हातात पोस्टर घेऊन बॅनरबाजी करत लोकांना प्रश्न विचारलेले आहेत. ही लोकं नेमकी कोणती होती?
अहो, भाजीपाला विकणारी लोक आणि बाजारला आलेली रविवारी कधी ते गडहिंग्लजला येत नाही, त्या लोकांना विचारून तुम्ही काय सांगणार? त्यांना काय माहीत असणार आहे राजकारणाबद्दल? पालकमंत्री कोण? अहो, त्यांना विचारलं तर आता मोदी कोण म्हटलं तर ते ओळखू शकणार नाही, अशी लोक आहेत ती. त्यांना तुम्ही विचारताय पालकमंत्री कोण, मग ह्यांचे जिल्हा प्रमुख कोण, ह्यांचे नेते कोण विचारलं तर त्यांना सांगता येणार आहे का? हा,
संजयदा, प्रश्न तसा नाही, हे असा आहे की त्यांनी अजून एक हे केलं, पालकमंत्री फक्त कागल मतदारसंघात याला घाबरतात असा अजून एक आरोप केला. त्या आणि पुढचा प्रश्न विचारतो, पालकमंत्री हे फक्त राधानगरीचेच आहेत का, असं सुद्धा त्यांनी पोस्टरच्या माध्यमातून विचारलेलं आहे.
विषय राधानगरीचा किंवा कागलचा नाही आहे. कागलमध्ये सक्षम नेता आहे महायुतीचा, त्यामुळे त्यांचं काम चांगलं चाललेलं आहे ना. विनाकारण ते इथं वेळ घालवण्यापेक्षा ऑल महाराष्ट्राची जबाबदारी असल्यामुळं त्यांना ऑल महाराष्ट्रात फिरावं लागते. महाराष्ट्राचा आरोग्य मंत्री आहेत ते आणि त्यामुळं त्यांना हे काम करावं लागतं. इथं आले नाहीत म्हणजे त्यांचे कार्यकर्ते येतात, आम्ही सगळे आहे, आम्ही सगळे काम न्यायला लागलोय. आणि असं झालंय की पालकमंत्र्यांचं नाव घेऊन गडहिंग्लजमध्ये TRP वाढवण्याचं एक काम चालू आहे. स्वतःचा पालकमंत्र्यांचं नाव घेतलं की माझा TRP वाढला. आता बऱ्याच प्रकरणातनं हे गडहिंग्लजच्या जनतेला कळालेलं आहे की पालकमंत्र्यांचं नाव घेऊन आपला TRP कसा वाढवून घ्यायचा, त्या पद्धतीने केलेलं आहे. ते TRP वाढवण्यासाठी केलेलं आहे.
सागरदा, तुम्ही कालच्या या प्रकरणावर एकंदरीत कशा प्रकारे पाहताय, काय तुमची प्रतिक्रिया?
तेव्हा काल ज्यांनी आमच्या पालकमंत्र्यांच्यावरती टीका केली हातामध्ये बॅनर धरून, काल रविवारचा बाजार, मुळात रविवारचा बाजारला कर्नाटकमधून येणाऱ्या व्यापाऱ्यांची गर्दी भरपूर असते आणि त्यांनी ज्यांनी ज्यांना प्रश्न विचारले ते सगळे कर्नाटकचे लोक असं वाटतात. कर्नाटकचा पालकमंत्री कोण आहे आम्हाला विचारलं आम्हाला सुद्धा माहीत नाही. तसं आमचं पालकमंत्री हे कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वसामान्य जनतेच्या हृदयावरती राज करणारा माणूस आहे आणि खरोखरच त्यांच्या कामातून त्यांनी एक आपलं काम दाखवून दिलं नाही. आज CPR सारख्या ठिकाणी असेल, परवाच एक उदाहरणाला आमचं एक पेशंट होतं, 4 लोक त्यांनी तिथं ठेवले आहेत. आमचे माननीय सुदर्शन बाबाबाई यांच्या माध्यमातून त्यांना फोन केला की आपण त्यांना कॉन्टॅक्ट करूया, तर त्यांनी सांगितलं तिथं पालकमंत्र्यांना फोन करायची गरज नाही, त्या माणसं आहे त्या माणसांना फोन केला आणि ती त्या मुलाचा प्राण वाचू शकला. म्हणजे असे बरेच गोष्ट आहेत. कारण गडहिंग्लजला 100 बेडचा त्यांनी विषय घेतला तर 100 बेडमध्ये 700-800 OPD होतात. तिथंही नियंत्रण ठेवण्यासाठी आमचे तालुका प्रमुख संजयदास सकपाळ असतील, बाबरभाई असतील, मी असेल, दत्तामा असतील, पदाधिकारी असतील, हे सगळेच मंडळी आहेत. त्यांना त्यांनी सांगितलं की कुठं अडचण येईल, कुठं काही लोकांच्या जर तुम्हाला जर तक्रार आल्या तर तुम्ही त्याचं निवारण करा आणि मला सांगा. पालकमंत्री येत नाहीत, येत नाहीत म्हणजे पालकमंत्री आज पायाला भिंगलं पूर्ण महाराष्ट्र फिरतात. परवाच तुम्ही बघितलं असणार की नंदुरबारच्या किंवा जिल्ह्यावरती दौऱ्यावरती होते, तिथं सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं आहे. म्हणजे असे पालकमंत्री फिरत असतात. आणि मुळात अनेक विषय त्यांनी काल म्हटलं की आता आमच्या तालुका प्रमुखांनी सांगितलं की ते कागलमध्ये यायला भेटतात, कारण की संघर्षातून आलेलं नेतृत्व ते काय फुकट मिळालेलं नेतृत्व नाही आहे. संघर्षात म्हणजे कुठेही जाऊ शकतात आणि आढावा बैठक घ्यायची होती, काही कारणास्तव आम्ही म्हटलं की एक मोठा मेळावा घेऊया, मेळाव्याच्या दरम्यान त्याच दिवशी सगळ्या आढावा बैठक घेऊया, ते थोडंफार शक्य झालं नाही. पण येणाऱ्या काळामध्ये चांगला एक मोठा मेळावा घेऊन संपूर्ण प्रशासनाची आढावा बैठक घेण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
सागरदा, त्याच पद्धतीनं जर बघायला गेलं तर रविवारच्या आठवडी बाजारात आलेल्या लोकांना याने वेठीस धरल्यासारखा प्रकार झाला, नेमकं काय सांगाल?
100% काय झाले, त्यांचं अस्तित्व संपलेलं आहे. कारण की ते जे अफजल खान फॅन क्लब्स असा त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या पक्षाला नाव सुद्धा नाही, काय सुद्धा नाही. कारण की आमच्या पक्षाला नाव आहे शिवसेना आहे, आमचं काम चांगलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि तालुक्यामध्ये, त्यांचं काम करण्यासारखं उरलेलंच काय नाही आहे. म्हणजे पालकमंत्र्यांचं आता दादांनी सांगितलं, संजूदानी, पालकमंत्र्यांचं नाव घ्यायचं आणि आपल्याला वाहवा मिळवून घ्यायचं, म्हणजे त्यांचा बोलतच आणि वेगळा आहे. एक वडापावावरती काम करणारे कार्यकर्ते आहेत असं मला वाटतं. कारण की एक वडापाव दिला की कुणावर तरी बोलायचं, बॅनर तयार करायचं आणि तालुक्यात बाजारात घेऊन पेरायचं, अशी त्यांना प्रसिद्धी मिळवण्याची हवास आहे. आता त्यांनी गडहिंग्लजचा विकासाचा प्रश्न उद्भव केला तर मागच्या 5 वर्षात बघा की माननीय संजय मंडलिक दादा यांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये इथं गडहिंग्लजला मिळाले आहेत. त्याचबरोबर नियोजन कार्यक्रम मंडळाचे अध्यक्ष माननीय राजेशदादा क्षीरसागर यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही निधी दिला आहे. बोलायचं झालं तर फारच निधी दिला आहे. यांनी फेक नेरेटिव्ह सेट करून जे खासदारकीला एक प्रचार केला, आजपर्यंत माननीय खासदार साहेबांचा 1 रुपयाचा निधी आमच्या गडहिंग्लज तालुक्याला मिळाला नाही. हा त्यांच्याच पक्षातील माणसं आहे, त्यांनी त्याच्यावरती आवाज उठवा, त्यांनी बोलावं की खासदार साहेबांनी आम्हाला निधी दिला. आणि आमच्या तालुका प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेना प्रमुख सुदर्शनभाई बाबर यांच्या मार्गदर्शन, सर्वच पदाधिकारी इथं उपस्थित त्यांच्या मार्गदर्शन आम्ही 10 कोटीचा निधी आमच्या गडहिंग्लजला मागितला आहे आणि लवकरच तो निधी आमच्या तालुक्याला मिळणार आहे आणि तो खेडेगावामध्ये शहरामध्ये वापरण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
काल दुपारी उबाठाच्या काही लोकांनी कोल्हापूरचे पालकमंत्री गडीमध्ये पाहिलं का, तिथं कुणाला बघितलं का, अशा प्रकारे लोकांना विचारत होते. आणि गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी तासन तास पेशंट उभे असतात, त्या तिकडे पालकमंत्री लक्ष देत नाही असा आरोप केला आहे. परंतु आम्हाला या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे की शंभरगड हॉस्पिटलमध्ये इतक्या चांगल्या सुविधा आहेत. कोल्हापूर हे आपले गडहिंग्लजचे उपजिल्हा अधीक्षक खोत साहेब तसेच स्त्रीरोगतज्ञ जीवन पाटील यांनी चांगल्या पद्धतीने काम केल्याने ह्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये ह्या उपजिल्हा रुग्णालयाची एक नंबर येऊन पुरस्कार दिला आहे. त्यांनी त्याचा अभ्यास करून चुकीचा आरोप करावे अशी मी मागणी करतो.
काल गडहिंग्लजच्या आठवडी बाजारात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने एक हास्यास्पद असं आंदोलन करण्यात आलं. हे हास्यास्पद आंदोलन करत असताना पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांना आपण कुठं पाहिलं का? पालकमंत्री हरवले आहेत, पालकमंत्री फक्त राधानगरीचेच आहेत का? असे विविध प्रकारचे बॅनर हातात घेऊन यांनी बाजारात अक्षरशः जे कर्नाटकातून लोक आलेले आहेत. गडहिंग्लजच्या आठवडी बाजारात जवळजवळ 70 ते 80% लोक हे संकेश्वर, बेळगाव, निपाणी, घटप्रभा, चिक्कोडी या भागातील असतात. या लोकांना काही इथल्या राजकारणाची कल्पना नाही, पालकमंत्री माहीत नाही. जे लोक दोन वेळचं पोट भरण्यासाठी गडहिंग्लजमध्ये येतात अशा लोकांना यांनी प्रश्न विचारून स्वतःचा हसं करून घेतलेला आहे. त्यामुळं या आंदोलनाची हे जे ठाकरे गटानं जे काही हास्यास्पद असं आंदोलन केलं याची कोणत्याही प्रकारची दखल घेण्याची गरज नाही असं शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज पत्रकार परिषद घेऊन हे सांगण्यात आलेलं आहे. हे आंदोलन घेत असताना शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने असंही सांगण्यात आलं की पालकमंत्र्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. 100 कॉट ज्या गडहिंग्लजचं 100 कॉट नावाचं जे हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलमध्ये सुद्धा जे डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, यांची चांगल्या प्रकारची उपलब्धता आहे, चांगल्या प्रकारची सोय असल्यामुळे तेथे रुग्णांची नेहमीच गर्दी असते. आणि हे जे उपरुग्णालय आहे हे महाराष्ट्रात नंबर 1चं रुग्णालय आहे आणि त्यामुळे हे जे काही आरोप केले त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष देण्याची गरज नाही. केवळ फुकटच्या प्रसिद्धीसाठी आणि केवळ एक आपल्या काही रिकामटेकड्या आणि उद्योगधंदा नसणारी माणसं आहेत असं त्यांनी आरोप केलेला आहे. त्यामुळे या आंदोलनाकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष देण्याची गरज नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत बघू शकताय की ही सगळी आता शिवसेना शिंदे गटाचे जे माणसं आहेत तिथे जमलेले आहेत, त्यांनी अक्षरशः एक संताप व्यक्त केला. पालकमंत्र्यांच्यावर आरोप करत असताना त्यांनी सांभाळून राहा असं त्यांनी इशारा दिलेला आहे. पालकमंत्री हे केवळ महाराष्ट्राचे, केवळ कोल्हापूर जिल्ह्याचे नसून संपूर्ण महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहेत. त्यांच्यावर पूर्ण महाराष्ट्राचा भार आहे. त्यांना संपूर्ण महाराष्ट्राच्या आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष द्यावं लागत आहे आणि हे करत असताना त्यांनी कोल्हापूरकडे कोणत्याही प्रकारचं दुर्लक्ष केलेलं नाही. आताच आपल्याला सागर मांजरे यांनी सांगितलेलं आहे की 10 कोटीचा निधी त्यांनी गडहिंग्लजसाठी मंजूर केलेला आहे, तो लवकरच देतील. त्यामुळे हे आंदोलन आहे त्या अक्षरशः पुसकापार ठरलेलं आहे, त्या असं म्हणल्यास वावगं ठरलेलं नाही. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.